हे बघा, एक इथं बसले आतमध्ये. सरातून आपण बाहेर निघतो ना पहिल्या पावसाला, तर असे इंगले वगैरे बाहेर निघतात. तरी बघा, मोठी इंगले आहे इथे, चांगलीच मोठी, आणि चावली ना तर डेंजर काम होईल. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालपासून आहे ना आपल्या साईडला भरपूरच पाऊस चालू झाला आहे. म्हणजे आता 1-1.5 तास अगोदर आहे ना भरपूर जोरदार पाऊस होता, भिजलो पूर्ण आणि भरपूर जोरदार पाऊस होता. आणि आत्ता आहे ना संध्याचा टाईम, वरनं पण जोरदार पाऊस येतोय आणि ह्या पावसात आपल्याला फुल नाईट कॅम्पिंग करायची आहे. तर मजा येणार आहे आज, कारण असंच पावसाचं वातावरण चालू राहिला तर आपण खेकडे वगैरे पकडू, कारण बाजूलाच आपल्या नदी आहे, तर नदीला जाऊन आपण खेकडे वगैरे पकडू आणि तेच रात्री बनवू. खेकडे नाही भेटले तर आपण काहीतरी वेगळं बनवायचा प्रयत्न करू. तर बघूया आजची नाईट कॅम्पिंग कशी राहणार आहे. गरजतोय पण चमकतोय पण, काल तर भरपूर गरजत होता, चमकत होता. तर आलो आपण कॅम्पिंगसाठी. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. पाऊस जोर वाढवायच्या आधी आहे ना पहिला आपण टेंट लावून घेऊ, कारण वरच्या साईडून जोरदार पाऊस येतोय.
तर आता अवकाळी पाऊस आहे सध्या मे महिन्यामध्ये, कारण भरपूर भरला आहे. तर टेंट वगैरे आहे ना इकडे मस्त लावून झाला आपला. तर पटापट आहे ना चहा वगैरे बनवून घेऊ, कारण थंडी लागली भरपूर. तिकडून आपण गावापासून आलो चालत, तेव्हा स्टार्टिंगलाच भरपूर पाऊस होता, आता थोडाफार कमी झाला आहे. टेंट आहे ना फुल वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही वाटणार. तर मस्त आहे ना, आपण चहा वगैरे बनवू, कारण भरपूर थंडीसारखं वाटतोय. वातावरण पूर्ण आहे ना सकाळपासूनच पावसाचा होता आणि आता एक दीड तास अगोदर भरपूर जोरदार पाऊस पडला आहे. थोडंफार नदीमध्ये आहे ना डबक्यामध्ये पाणी पण साठलं आहे भरपूर. कपडे पण आहे ना ओले होते, कपडे पण चेंज केले. आणि बाहेर जोरदार पाऊस चालू झालेला, मगाशी चमकत वगैरे होता, त्याच्यामुळे शांत बसलेलो आतमध्ये. तरी पण आहे ना गरजतोय तिकडे बघा, रिमझिम रिमझिम चालू आहे पाऊस. आणि हे मेन आपले हुक आहेत, म्हणजे आता हे पावसाळे आपण वापरायचे आहेत. फायनली मित्रांनो, आपण इकडे असे हुक लावलेत, तिकडे असे चारी साईडून सगळीकडून हुक लावलेत. तर म्हणजे कसं माहिती आहे, वारा वगैरे आला ना तरी पण आता टेन्शन नाही, किती पाऊस असला तरी. गेलाय आत्ता आहे ना पाऊस गेलाय, थोडा उघडलाय. मगासपासून पाऊसच चालू आहे.
तर आज आपण नवीन काहीतरी बनवू, आपण कॉफी बनवू. आपल्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच कॉफी बनली असेल, तर आज कॉफी बनवू पहिले आपण. पाव लिटरची पिशवी आणायला पाहिजे तो, बघू उद्या सकाळपर्यंत टिकला तर बरं होईल दूध. तर आपण इकडं नॉर्मल साखर टाकू पहिले. म्हणजे कॅम्पिंग चालू केल्यापासून आहे ना पहिल्यांदा कॉफी बनवली. आणि थंड वातावरण आहे, एकदम थंड वातावरण आहे, तर त्याच्यामध्ये अशी कॉफी वगैरे असली ना तर बरं वाटेल प्यायला. आणि आता थोडासा पाऊस आहे ना कमी झालाय, मगासपासून पाऊस चालूच होता. कॉफी भरपूर झाली. थोडीशी वरतून टाकू, अजून भारी वाटेल. तर या मित्रांनो, एकदम भन्नाट वातावरणामध्ये कॉफी एक नंबर. वातावरण एकदम थंड झालंय, त्याच्यामध्ये मस्त गरम कॉफी या प्यायला, जबरदस्त झाले. मगाशी जो पाऊस पडला ना त्याने नदीला चांगलाच पाणी झालंय. खदूळ पाणी होता, आता भरपूर निवल झालाय. तर दाखवतो तुम्हाला, त्या नदीला आपण खेकडे पण पकडू शकतो, कारण नदीला पाणी झालंय. रात्री खेकडे 100% भेटू शकतात. पाणी बघू शकता एकदम क्लिअर झालंय, निव्वळ पाणी. हा बघा पूर्ण वाहता पाणी झालंय नदीला, चांगलाच एकदम. तर अशा पाण्यामध्ये आहे ना आपल्याला आज खेकडे पण भेटू शकतात. बघू शकता पाणी तर आहे ना मस्त झालंय नदीला, म्हणजे रात्री आहे ना खेकडे वगैरे पकडू शकतो ह्या नदीला. कांदे पोहे बनवते, त्यासाठी इकडे आपण मिरची घेतले, कांदा आणि टोमॅटो, इकडे कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता आहे कांदे पोहेसाठी. आणि जेवढा कांदे पोह्यासाठी आपण कांदा बारीक करताना येईल ना तेवढा करू.
कांदा जेवढा बारीक असेल ना तेवढा चांगला.
आपण टोमॅटो, ओके, कोथिंबीर कटिंग करून घेऊ.
धुवून घेतलेत. इकडे आहेत ना मस्तपैकी पोहे आपण धुवून घेतलेत. चला. तर पहिले आपण इकडे मोहरी टाकू. नंतर टाकू आपण मिरची. नंतर टाकू इकडे टोमॅटो. त्याच्यानंतर टाकू आपण मसाला मस्त नॉर्मल नॉर्मल पोहे. बापरे, मला जेवणच झालं इकडं. तर कोथिंबीर. एकच नंबर असे मित्रांनो आपले कांदे पोहे, मस्त स्मेल सुटलाय, एकच नंबर. आणि कांदे पोहे तर एक नंबर झालेत आपले. ओके. साखर पण टाकू. साखर वगैरे असली तर आणखीन भारी होतात. तर बाहेर तुम्ही बघू शकता, कालोख व्हायला आलाय, बहुतेक 7:30 वाजून पण गेले असतील. भूक भरपूर लागले, तर पहिला नाश्ता करून घेऊया संध्याकाळचा. कांदे पोहे आपले रेडी झालेत आहेत. म्हणजे आपल्याला किती टाइम झाला माहिती आहे का जेवण? समजा 2 टाइम झाला आरामात. हा मस्त रस नाही तेवढा लिंबूला. आवाज बघा, कुठला तरी पक्षी ओरडतोय त्या साईडला. तर या मित्रांनो, कांदे पोहे खायला. जबरदस्त टेस्ट झाले.
मच्छर भरपूरच आहे, तर आपण इस्तो पेटवायचा प्रयत्न करू. बघूया पेटली तर बरी, जरा मच्छर गायब होईल. इस्तो पेटायचं नाव नाही घेत. एक बारीक काठी पेटले फक्त, ती पण गेली. फाटी पूर्ण ओली आहेत. झोपायसाठी मस्त सोय केली. इकडे आपली उशी आहे, मस्त उशी आहे आणि इकडे उशी लावू, म्हणजे उशाला पाहिजेच आपल्याला. आणि पावसामध्ये हा जर टेंट वापरायचा असेल ना तर एकदम भारी. बघा मस्त झोपायची जागा आपली तयार झाली एकदम परफेक्ट. समोर मस्त बघा, थोडा रिमझिम थोडा थोडा पाऊस चालू आहे बाहेर, एकदम थोडा थोडा. आणि बारीक बारीक पाखरं आहेत ना इकडे आलेली भरपूर. हे बघा लाईटीवरची पाखरं आताच थोडी कमी झालीत, मागाशी भरपूर आलेली. तर पोहे वगैरे आपण खाल्ले मस्त आणि आता 9:30 वाजायला आले आणि जाऊ मस्त खेकडे पकडायला. बघूया किती भेटतात खेकडे. कालचं जागरण होता भरपूर, म्हणजे 3-4 दिवस सतत आहे ना एकदम जागरण भरपूर झालंय, भरपूर म्हणजे भरपूर जागरण. काल 4 वाजता आलो घरी, त्याच्या आदल्या दिवशी सकाळी 7-7:30ला आलो आणि 3-4 दिवस चांगलाच जागरण झालाय. त्याच्यामुळे डोळ्यावरती नुसती झोप आणि एकदम थकल्यासारखा झालाय. तर जाऊ बघूया खेकडे किती भेटतात पटकन. बाजूलाच आपल्या नदी आहे आणि बरेच लोक आहेत ना नदीला येऊन गेली, तेव्हा आपण एकदम शांत बसलेलो, कळून नाही दिला आपण इकडे आहो म्हणून. आणि लोक जाऊन आहे ना कमीत कमी 1.5 तास झाला, म्हणजे आता पाठवून आपण जाऊ त्यांच्या, तर आपल्याला खेकडे भेटायचा चान्स आहे, म्हणजे लेट निघणाऱ्या खेकडे आता आपल्याला भेटतील. चला बघू. पूर्ण काळोख झाला बघा आता, चालणं पण दिसत नाही. मगाशी ते चालणे दिसत होत्या वरती, पण आता पूर्ण गायब झाल्यात. ओके.
मस्त आहे ना, पिल्लं सोडलेले आपल्याला. चिंबोरी भेटली पहिलीच. पहिली म्हणजे ही आपली तिसरी असेल, पण आता भरपूर ॲडजस्ट करायला लागतोय. खेकडे पण पकडून आणि पिशवी पकडून भरपूर ॲडजस्ट करायला लागतोय. आणि इथे एक खेकडे आहे बघा, आणि इथे एक खेकडे आतमध्ये, हे बघा इथे दिसते आपल्याला. हे बघा एक इथं बसले आतमध्ये. एक भेटली परत, मस्त साईज आहे. आणि असे पावसाळ्यातून आपण बाहेर निघतो ना पहिल्या पावसाला, तर असे इंगले वगैरे बाहेर निघतात. तरी बघा मोठे इंगले आहे इथे, चांगलेच मोठे, आणि चावली ना तर डेंजर काम होईल. चला जाऊया पुढं. आपण पोचलो टेंट जवळ आणि आपल्याला खेकडे बघा किती भेटलेत, भरपूर भेटले खेकडे. 12:30 वाजून गेलेत, तर झोपूया. एवढी झोप लागली ना भरपूर, कारण 2 दिवस चांगला जागरण झालं आहे, त्याच्यामुळं झोप आले भरपूर. तर झोपूया पटकन. चला. अजून आहे ना बेडकांचा आवाज बघा किती येतोय. बेडकांचा आवाज बघा पाण्यामध्ये भरपूर येतोय. वाजले भरपूर, त्याच्यामुळे झोपूया पटकन. तर चला गुड नाईट, झोपूया, बाय.